ग्रामीण रुग्णालय बार्शी आज मी या वायरल फिवर या बाबतीत बोलणार आहे आता सध्या वातावरण सारखं बदलत आहे थोडं ऊन आहे थोडं पाऊस आहे आणि अधूनमधून ऊन तर अजिबात दिसतच नाही त्यामुळे या सीझनमध्ये वायरल फिवरचे सात सात म्हटल्यापेक्षा पेशंट जास्त सापडतात कारण ह्याच्यामध्ये ड्रॉपलेट इन्फेक्शन होतं एका पेशंटपासून दुसऱ्या पेशंटला दुसऱ्यापासून तिसऱ्याला त्यामुळे या वातावरणामध्ये आपण थोडी जास्त काळजी घेतली पाहिजे जसं की मास्क वापरणे आणि थंड पदार्थ जसं आईस्क्रीम वगैरे आहे ते टाळणे गरम पेय घेणे आणि दुसरं तुमचा जो आहार आहे त्या आहारामध्ये पण तुम्ही विटॅमिन सी ज्याच्यामध्ये जास्त आहे जसं की लिंबू आहे संत्र आहे अशा पद्धतीचे जे आपल्याला उपलब्ध सीझनल फळं आहेत त्या फळांचा ते जास्त घेतला पाहिजे पाण्याचं प्रमाण जास्त वाढवला पाहिजे पिण्यासाठी आणि सगळ्यात इम्पॉर्टंट एक्सरसाईज जी आहे ती रेग्युलर एक्सरसाईज तुम्ही ठेवलं तर तुमची जी नैसर्गिक प्रतिकारशक्ती आहे ती वाढते आणि तुम्ही आजारी पडत नाही तुमचं जे आयुष्यमान आहे ते पण वाढतं आणि त्या या एक्सरसाईज रेग्युलर केल्याने आणि बाकी आहार तुम्ही व्यवस्थित ठेवल्याने नाही तुमची शारीरिकच नाही तर मानसिक आरोग्य पण जे आहे ते व्यवस्थित राहतं त्याच्यामुळे या सर्व गोष्टींची काळजी आपण आता सर्व घेतली पाहिजे धन्यवाद